परभणीतील संविधानाचा अपमान आणि बीडमधील अपहरणाच्या निषेधार्थ आदिवासी महिलांचा सामूहिक निषेध परभणी येथील संविधानाचा अपमान आणि सोमना सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू आणि बीडमधील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांचा अपहरण या तिन्ही घटनांच्या निषेधार्थ सतरा डिसेंबर रोजी यवतमाळ शहरातील आदिवासी सोसायटीच्या महिलांनी एकत्रित येत सामूहिक निषद नोंदवलेला आहे यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक मेश्राम आणि विद्या परसाके यांच्या वतीनं डॉक्टर भारत नांदुरे लिखी संविधानाच्या प्रती महिलांना वाटप करण्यात आल्या उपस्थित महिलांनी संविधानाचं वाचन केलं आणि संविधानाच्या महत्त्वाबद्दल प्राध्यापक पंढरी पाठे यांनी जनजागृतीचा संदेश दिला यावेळेस लीना बोरकर विद्या वैष्णवी गेडाम सविता चौधरी निशा वाघाडे कल्पना पोयाम मीना केळकर लीना नैताम सुरचना कोळसंगे लता केळकर जया मडावी वैशाली खोबरागडे सविता तोडसाम सुनंदा खंडाते रेखा सलाम संगीता मडावी यांसह अनेक महिलांनी सहभाग घेतला या सामूहिक निषेधानं संविधानाचे शपथ आणि मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्याच्या महत्त्वाकांक्षेची जाणीव करून दिली सर्वांना सप्रेम जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय भीम जय बिरसा काल परभणीमध्ये एक विदारक अशी घटना घडली आणि परभणीमध्ये संविधानाचा अवमान करण्यात आला आणि या घटनेमध्ये पोलीस कस्टडीमध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा भीमसैनिक होता त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला आदरा देणारी आहे आणि या घटनेचा या ठिकाणी मी निषेधच करतो पण समाजातील वंचित घटकाला संविधानाबद्दल माहिती व्हावी लोकांबद्दल समाजामध्ये संविधानाबद्दल जनजागृती व्हावी या अनुषंगाने आमच्या मार्गदर्शिका आदरणीय विद्यार्थी परचाके व आमचे सहकारी मित्र माननीय दीपक मेश्राम यांच्या माध्यमातून आदिवासी सोसायटी जामणकरनगर प्रत्येक वार्डात प्रत्येक घरी प्रत्येक दारात संविधान वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेतला आहे आणि आज प्रत्येक लोकांपर्यंत प्रामुख्याने महिलांपर्यंत हे संविधान आम्ही वाटप करतोय जेणेकरून डॉक्टर बी आर आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची माहिती लोकांना व्हावी आपल्या हक्कासाठी न्यायासाठी लोकांना लढता यावं या अनुषंगाने हा वाटप आदरणीय विद्याताई दीपकदा मेश्राम यांच्या माध्यमातून आम्ही करतोय व सर्व नागरिकांना या माध्यमातून विनंती करतोय आपण जोपर्यंत वाचणार नाही तोपर्यंत आपण परिपक्व होणार नाही जोपर्यंत डॉक्टर बी आर आंबेडकर यांचे विचार आपण आपल्या माइंड मध्ये सेट करणार नाही तोपर्यंत समाजावरती नेहमीकरिता याच प्रकार प्रकारचे विगत तल्ले होतील आणि हे हल्ले रोखण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला एकत्रित होण्याची गरज आहे धन्यवाद बातम्याशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा